उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता varsha gaikwad विरुद्ध निकम अशी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. वकील उज्वल निकम लोकसभेच्या रिंगणात उतरतायत, त्यामुळे आता खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट झाला असं म्हणावं लागेल. तर मुंबईमधून महत्त्वाची बातमी आहे, ते उत्तर मध्य मुंबईसाठी उज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. varsha gaikwad विरुद्ध उज्वल निकम अशी लढत आता आपल्याला बघायला मिळणार आहे. वकील उज्वल निकम हे लोकसभेच्या रिंगणात उतरतायत, त्यामुळे आता खासदार पूनम महाजन यांचा पत्ता आता कट झालेला आहे. उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. धनंजय दळवी अधिकची माहिती देत आहेत. धनंजय, उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय माहिती आहे?
अमित, आपण जर पाहिलं तर भाजपची पंधरावी यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये उत्तर मध्य मुंबईमधून उज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली. याआधी दोन टर्म त्या ठिकाणी खासदार पूनम उज्वल निकम यांना देण्यात आली. याआधी आपण जर पाहिलं तर पूनम महाजन असतील, त्याचबरोबर आशिष शेलार, पराग अळवणी यांच्या नावाची चर्चा होत्या. मात्र आता हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. आता उज्वल निकम जे ॲडव्होकेट आहेत त्यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच आता उत्तर मुंबई मध्य मुंबईचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे. मात्र पूनम महाजन नाराज आहेत का, त्या उज्वल निकम यांना पाठिंबा देतील का, त्याचबरोबर त्यांच्यासोबत दिसतील का, कारण की त्या याआधी अनेक बैठकांमध्ये दिसल्या नव्हत्या, पक्षाच्या काही कार्यक्रमात दिसत नव्हत्या, त्यामुळे त्या नाराज असल्याच्या देखील चर्चा पाहायला मिळत होत्या. आता तर थेट उज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली आहे, त्यामुळे नक्कीच आता पूनम महाजन यांची भूमिका आहे काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उत्तर मध्य मुंबईचा तिढा जो आहे तो जागेचा सुटलेला आहे. आता थेट varsha gaikwad विरुद्ध उज्वल निकम अशी लढत जी आहे ती उत्तर मध्य मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमित.
निश्चित धनंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. varsha gaikwad विरुद्ध निकम अशी ही लढत होणार आहे. वकील उज्वल निकम हे लोकसभेच्या रिंगणात उतरत आहेत, त्यामुळे खासदार पूनम महाजन यांचा पत्ता आता कट झालेला आहे. तर या क्षणाची आपण मोठी आणि महत्त्वाची बातमी बघतोय. उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. गेले बराच काळ या जागेबद्दल उमेदवार कोण असणार असे प्रश्न उपस्थित होत होते, त्यानंतर आज जाहीर होतंय उत्तर मध्य मुंबईतून उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. varsha gaikwad विरुद्ध निकम अशी ही लढत होते. वकील उज्वल निकम लोकसभेच्या रिंगणात उतरतायत. ओम देशमुख अधिक अधिकची माहिती देत आहेत. ओम, उज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, ही लढत नेमकी कशी रंगतदार होणार आहे, कारण आता वेळ सुद्धा तसा कमी आहे.
अमित, अगदी बरोबर आहे. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसांपासून उत्तर मध्य मुंबईतून भाजपचा उमेदवार कोण याबाबत चर्चा सुरू होत्या. विद्यमान खासदार punam mahajan यांचं तिकीट कापलं जाणार याबाबत अनेक दिवसांपासून खरं तर चर्चा सुरू होती. अखेरीस भाजपनं माजी सरकारी वकील आणि अनेक हाय प्रोफाईल केसेसमध्ये महत्वाची भूमिका बजावलेले वरिष्ठ वकील ujjwal nikam यांना उमेदवारी दिली आहे. मुंबईशी संबंधित अनेक खटले असतील, सव्वीस अकराचा खटला असेल किंवा अनेक महत्वपूर्ण खटल्यांमध्ये ujjwal nikam यांनी सरकारी वकील म्हणून महत्वाची भूमिका बजावली होती. कसाबला फाशी देण्याचं जे प्रकरण होतं त्यातही उज्ज्वल निकमांचं मोठं योगदान होतं. अनेक शासकीय आणि हाय प्रोफाईल खटल्यांमध्ये त्यांची भूमिका राहिलेली आहे. काँग्रेसचे उमेदवार जे आहेत varsha gaikwad यांच्या विरोधामध्ये भाजपनं अत्यंत सुशिक्षित आणि एक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा उतरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठेतरी ही लढत जी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अवघड वाटत होती ती आता भाजपसाठी काही प्रमाणात सोपी होईल असं वाटतंय, कारण ujjwal nikam यांना कुठलेही राजकीय आरोप अद्याप त्यांच्यावरती झालेले नाहीयेत. त्यामुळे भाजपने एक सुशिक्षित चेहरा, स्वच्छ प्रतिमेचा चेहरा उतरवून काँग्रेसवरती कुठेतरी एक मात करण्याचा प्रयत्न केला. अर्थात निवडणुकीच्या रिंगणामध्ये जेव्हा प्रत्यक्षात ujjwal nikam उतरतील आणि प्रचारामध्ये या सगळ्या गोष्टींचं रिफ्लेक्शन यायला दिसेल तेव्हा या लढतीबाबत अधिक स्पष्टता येईल. अमित.
निश्चित धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर वकील ujjwal nikam लोकसभेच्या रिंगणात उतरतायत. ujjwal nikam यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तर मध्य मुंबईतून ujjwal nikam यांना ही उमेदवारी जाहीर झालेली आहे. varsha gaikwad विरुद्ध निकम अशी लढत होणार आहे.